हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपण नाश्त्याचा असा एक पदार्थ बनवणार आहे जो खाल्ल्यानंतर तुम्ही नेहमी नेहमी असाच नाश्ता बनवणार, इतका सुंदर आणि स्वादिष्ट बनतो. तर चला मग आपण आज veg kebab बनवूया, तेही सोयाबीनचे soya kabab आज बनवणार आहे. त्यासाठी बघा मी सोयाबीन घेतले, थोडे चाळून घ्या म्हणजे त्यातली घाण असेल तर निघून जाईल. त्यानंतर पाणी ठेवले गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपले हे सोया चंक्स घातलेले आहेत. पाच मिनटं चांगली उकळी आल्यानंतर आपण याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि गॅस बंद याला असंच राहू द्यायचं.
पाच मिनिटं
आणि पाच मिनिटानंतर बघा याला आपण निथळून काढून घ्यायचं आहे, तेही थंड पाण्यामध्ये याला आपण काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे थंड होतील. आणि नंतर मग आपण याला काढल्यानंतर हाताने चांगलं ना पिळून घ्यायचं आहे आणि नंतर मग यातलं पाणी जे असतं ना जे एक्स्ट्राचं ते काढून आपण याला बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पूर्ण यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं दाबून दाबून, म्हणजे काय होईल आपण जेव्हा मिक्सरवर बारीक करून याला तर ते खूप जास्त ना ओलसर होणार नाहीत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा हे थोडे सोया चंक्स टाकलेत, मिरची टाकली, हिरवी मिरची, कोथिंबीर घातली आहे, थोडेसे लसूण घातले आणि आल्याचे तुकडेसुद्धा घातलेत. बघा थोडा व्हिडिओ स्किप. मिक्सरवर याला वाटून घ्यायचं आणि याचा किमा बनवून घ्यायचा. याच्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर घातली आणि गरम मसाला घातलेला आहे अर्धा अर्धा चमचा. आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे आणि कांदासुद्धा घातलेला आहे. बघा दीड कांदा घातलेला आहे, जास्त होईल कांदा म्हणून मी बाजूला ठेवला आहे, दोन कांदे चिरले होते. आणि अर्धी वाटी बेसन घातले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातले, चवीनुसार मीठ घातले आणि याला आता मस्त असं ना आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकदम छान असं मिक्स करायचं, ज आपल्याला याचे छोटे छोटे ना मस्त असे कबाब बनवता येतील अशा पद्धतीने मिक्स करा. जर तुम्हाला क पीठ आणखी लागलं तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं थोडं आणि बेसन थोडं असं मिक्स करून घेऊ शकताय. आणि याचे छान असे गोळे बनवायचे आणि एकदम पातळ कबाब बनवायचे. बघा जाडसर कबाब आपण बनवतो ना ते थोडे आतमध्ये कच्चे राहतात आणि आतमध्ये पर्यंत पूर्ण आतमध्ये पर्यंत शिजले जात नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही पातळ कबाब बनवले तर आतपर्यंत ते कुरकुरीत होतात. तुम्हाला जर असे कुरकुरीत हवे असतील ना तर तुम्ही पातळच बनवा. आता एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेऊया आपण. तेल चांगलं गरम झालं ना एकदम कडक गरम की मग आपण हे कबाब त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि दोन्ही बाजूने मस्त असे शॅलो फ्राय करून घेऊया आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण याला ना मस्त असं शॅलो फ्राय करायचं आहे. दोन्ही बाजूने ह्याचा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे असं मस्त असं. आणि काय करायचं आहे तळताना ना सारखं सारखं आपल्या आपण ह्याला ना पलटी करायचं नाही, चांगलं एका बाजूने कलर आला की मग दुसऱ्या बाजूने याला पलटी करायचे. सारखं सारखं पलटी केलं ना तर त्याचे तुकडे पडतील, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने म्हणजे जास्त चांगला कलर आला की मगच आपण याला पलटी मारायचं आहे. आणि मस्तपैकी बघा मस्त असा कलर आलेला आहे. आणखीन आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान कुरकुरीत होईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे.
आणि हो, हे कबाब जर तुम्ही मुलांच्या
मुलांच्या डब्याला दिलेत ना तर मुलं डबा घरी नक्कीच परत आणणार नाहीत बरं का, सगळा डबा संपूनच येतील आणि उद्यासुद्धा असेच कबाब बनवून दे म्हणून मागे लागतील. इतके सुंदर आणि हेल्दी रेसिपी आहे ना, तुम्ही रोज रोज जरी घरी बनवली ना तरीसुद्धा घरचे कंटाळणार नाहीत, इतकी सुंदर आणि टेस्टी लागते. याच्यासोबत तुम्ही हिरवी चटणी बनवू शकताय किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकताय आणि हिरव्या चटणीसोबत ना अप्रतिम चव लागते. तेव्हा ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली होती.
जर आपल्याकडे कोणी.
आणि पाहुणे येणार असतील किंवा आपल्या घरी एखादी छोटीशी पार्टी असेल किंवा मित्रमैत्रिणी येणार असतील त्यावेळी तुम्ही हा नाश्त्याचा पर्याय नक्की निवडू शकताय, कारण इतके सुंदर आणि टेस्टी लागतात ना आणि कमी साहित्यांमध्ये भरपूर असे कबाब तुम्ही बनवू शकताय. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा आधी जरूर ट्राय करा आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा पाहुणे वगैरे येतील त्यावेळेसुद्धा ही ट्राय करली केलीत ना त्यांच्यासाठी तर सगळे तुमची वाहवा करतील, इतकी सुंदर आणि टेस्टी लागते आणि इतके छान कुरकुरीत होतात ना की सगळ्यांना आवडतील. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा बरं का, कारण घरगुती पद्धतीच्या घरच्या साहित्यांमध्ये आपण रेसिपी बनवत असतोय आणि त्या इतक्या सुंदर आणि टेस्टी असतात ना, एकदम हेल्दीसुद्धा असतात. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, तुम्हालासुद्धा ह्या अशा हेल्दी आणि चविष्ट अशा रेसिपीज पाहायला मिळतील आणि तुम्ही नक्की या शंभर टक्के घरी ह्या ट्राय करू शकताय, अजिबात फेल जाणार नाहीत या रेसिपी. इतक्या साध्या सोप्या मस्त अशा रेसिपीज असतात आपल्या, त्यामुळे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.